ते आहे लेप. <laughs> गौरवला लेप पण लावून देत आहे, कारण त्याच्या जे एक साईडच्या बॅकमध्ये ना खूप पेन होऊन राहिला. Guys, welcome back to new vlog. कशा आहात सगळे? होपसो सगळे स्वस्त असेल. तर मी आहे जान्हवी आणि तुमचं जान्हवीज व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर नेहमीप्रमाणे सकाळपासून दिवस आज खूप बोरिंग आणि खूपच बोरिंग गेला. आज गौरवला सुट्टी पण होती, पण तब्येत ठीक नसल्यामुळे एवढं काही मग मी व्लॉग शूट करत बसले नाही. तर आता ना एकदम मूड झालं की दिवसभर घरी बोर होऊन जाऊ. तर म्हटलं चला थोडं मंदिरात जावं. तर साई मंदिरात जायचा प्लॅन बनला, कारण आता मला असं आठवते की जवळजवळ वर्ष झाले मी साई मंदिरात नाही गेलेली आहे. आणि म्हटलं चला व्लॉग पण शूट होतो आणि दर्शन पण होऊन जातं आहे. तर चलो तुम्ही पण व्लॉग एन्जॉय करा. आणि गौरव इकडे रेडी आहे बाहेर जायला आणि मी पण रेडी झालेली आहे. सो आम्ही निघत आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यात आधी तर सबस्क्राईब करा आणि व्लॉग एंडपर्यंत नक्की बघा. चलो. <laughs> काय बात आहे गौरव, ते काढ.
कार्टून पुन्हा जिवंत पाहिजे आयुष्यात, नाही तर जास्त समजदारी चांगली नाही, समजलं? तर चला मग भेटतो.
A few moments later.
हां.
किती वर्ष झाले म्हटलं साई मंदिरमध्ये? किती दिवस झाले साई मंदिरमध्ये आज आलो. बऱ्याच वर्षानंतर साई मंदिरमध्ये आलो.
विकायचंच ठेवलं का?
राहू दे ना, काका बोंबलून राहतो.
काका बोलतो.
पाय धुवून घे. चालूच ठेवला बाहेर. पण ऑनलाईन पेमेंट करायला मी पण नाही आणलं अजून ऑनलाईन.
व्हिडिओ घेता येते का रे बा? व्हिडिओ घेता येते? समोर पण दिसत नाही.
आता मंदिरात दर्शन घेतलं आणि निघतो आता. कुठे जायचं होतं आपल्याला? ते वर्धा रोड जवळचं मंदिर आहे, आम्ही तिकडे समोर गेलो होतो.
हे बघ, हे आहे मोहनखेडा.
1 hour later.
मगाशी आलो आम्ही आणि बाहेर तर काही साई मंदिरात गेलो, त्यानंतर थोडं गुपचूप खाल्ले आणि नंतर घरी आलो, कारण की असं रात्रीपासून पाठीत खूप पेन करून आलं. आजचा ब्लॉग तसा शॉर्ट अँड सिम्पल होता. आज आम्ही तुळशीचं लग्न करायचा विचार करून आलो होतो, पण ही म्हणते की कामं व्हायचे आहे, आज तर नाही, उद्या करू. आज मी त्यासाठी सुट्टी घेतली, हॉस्पिटल जायचं होतं, तर चला म्हटलं, कारण की एकदा कन्सल्टेशन करून आलेलं बरं. आणि असं खूप दिवसानंतर साई मंदिरात गेलो तो वेगळंच वाटत होतं, कारण आम्ही जवळपास पाच महिने जवळ झाले असेल तर गेलोच नाही. आणि चांगलं वाटलं. फोटो वोटो जास्त घेतले नाही, व्हिडिओ पण जास्त घेतले नाही, पण तिथे तो पंडित झकझक करते. ठीक आहे, तर मागच्या ब्लॉगला चांगला रिस्पॉन्स आला आहे, तर नवीन बघितला नसेल तर तो ब्लॉग बघा जाऊन, मस्त ब्लॉग आहे. आणि हा पण ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघितला असेल त्यासाठी thank you so much. आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. ब्लॉगवर व्ह्यूज थोडे कमी होऊन राहिले आहे, पण let see, हार नहीं मानने का कभी. करायचं आता शेवटपर्यंत करून टाकू. आज नाही वेळ लागेल पण भेटेल एक दिवस. ठीक आहे, चला मग आता फ्रेश होतो मी, मग बोलतो. तर गाईज आज खूप दिवसापासून मी म्हणजे हीच म्हणत होती की चिया सीड घ्यायचे आहे.
मला चिया सीड आणून ठेवले, किती दिवस झाले आपण मला 15 दिवस दिवाळीला आले आणले.
आपल्या इथून रिलायन्समधून चांगली होती ते दिवाळीच्या, दिवाळीला
दिवाळीच्या आधी आणलं होतं आम्ही चिया सीड आणि मला घ्यायचे होते. सो रेग्युलर घेते म्हटलं, पण काय होतं ना की एक ब्रेन असतो आपला, माइंडसेट असतो एक आपला, की एखाद्या समजा आता 2 ग्लास आहे, एक आहे स्टीलचा ग्लास आणि एक काचेचा ग्लास.
माइंडसेट
जर ते चिया सीड आपण स्टीलच्या ग्लासमध्ये टाकले आणि त्यात पाणी टाकलं आणि काचेच्या ग्लासात टाकले, तर ते दोन याच्यापैकी आपण कोणतं इंटरेस्टने पिणार? काचेच्या ग्लासमधलं. कारण अट्रॅक्ट आपण चांगल्या गोष्टीला होतो, तेव्हाच आपलं रुटीन स्टार्ट होत असते. <laughs> आणि माझं तसंच आहे. सो म्हटलं एक काचेची छानशी बॉटल घेऊ, जेणेकरून माइंडसेट असतो ना तो आपला प्रॉपर हे राहणार आणि रेग्युलर रुटीन आपलं कंटिन्यू राहणार. म्हणून मग मी ना काचेची बॉटलसाठी गौरवला 2-3दा म्हटलं. आणि आम्ही जिओ मार्टमध्ये पण बघितली, पण मला अशी विशेष मिळत नव्हती.
तेवढं काही खास नव्हती, मग तेच राहते त्याचं हायजीन नाही, नव्हती नव्हती बोलतो
आपण बोरोसिलमध्ये बघितली ते पण नाही होत्या, सगळेच गोष्टी होत्या, फक्त बॉटल नाही मिळाली. तर मग फायनली कटर ठेव, हात कटून. तर मग फायनली आम्हाला मिळाली ऑनलाईन. सो म्हटलं चलो, बोरोसिल हा चांगला ब्रँड आहे, नावाजलेला ब्रँड आहे, बऱ्याच लोकांना माहिती असेल जेही ब्लॉग बघत आहे. आणि खरं सांगते ना, बोरोसिल मला काचेच्या म्हणजे जेवढेही बाउल्स वगैरे सगळ्या गोष्टीसाठी ना बोरोसिल चांगला ब्रँड वाटतो.
सेफ आहे. आता ग्लासवेअरमध्ये बोरोसिल सगळ्यात जास्त.
बोरोसिल हां, आणि सेलो पण आहे, पण सेलोचं काही तेवढं नाही आहे.
सेलो पण, सेलो त्याच्या खाली येते, बोरोसिल टॉपमध्ये असं.
हां, तर म्हणून आम्ही बोरोसिलची ना एक ॲमेझॉनवरनं काचेची बॉटल घेतली आहे. तर चला म्हटलं आज अनबॉक्सिंग करू. तर त्याआधी मला एक सांगायचं होतं, आम्ही गेलो होतो आज साई मंदिरात, जे की तुम्ही याआधी बघितला आणि जास्त शूट नाही घेतला आम्ही, कारण
कारण की तिथे शिट्ट्या वाजवते.
हां. आणि मग आम्ही छान गेलो, मस्त दर्शन झालं, गर्दी पण जास्त नव्हती आज. आणि 2 कार होत्या तिथे ज्याचं पूजा सुरू होती. मी गौरवला म्हटलं पण एक दिवस आपला पण येईन जेव्हा आपण साई मंदिराच्या समोर असं कार उभं करू आणि पंडितपासनं पूजा करून घेऊ.
आहे कारण की कार झालं किंवा गाडी झाली.
एक दिवस येईल की आपली टू व्हीलरसुद्धा चांगली राहील. पण ठीक आहे, दिवस बदलतात आणि दिवस बदलायला वेळ लागत नाही. सो बघू आता काय होतं. तर त्याचबरोबर गाईज, सगळ्यात आधी तर चॅनलवर सबस्क्राईब नक्की करा <laughs> आणि नवीन असाल तर मिनी ब्लॉग नक्की बघा. तर चलो मी तुम्हाला आता बोरोसिलची माझी बॉटल दाखवते आणि अनबॉक्सिंग करू आपण. सो ॲमेझॉनच्या या पॅकेजिंगमध्ये, आणि खरं तर माहिती आहे का, ॲमेझॉनची एक बेस्ट गोष्ट, पॅकेजिंग खूप छान येते.
आपण प्राईम मेंबर आहे बेटा, म्हणून तो हे दिला ते.
राईट. हां, तर आम्ही ना प्राईम मेंबर आहे, तर बघू शकता तुम्ही इथे प्राईम मेंबर आहे म्हणून ॲमेझॉनचं. तर त्यामुळे मस्त पॅकेजिंग व्यवस्थित दिली आहे काचेची बॉटल. चलो अनबॉक्सिंग करूया आपण. अशीच करू का खालची करायला लागेल? ओहो, Borosil.
ASMR guys.
So guys, अशी पॅकेजिंग आहे बोरोसिलची. आणि खरं तर अशा पद्धतीची पॅकेजिंग आहे आतमध्ये बोरोसिलची. आणि बघू शकता इथे बोरोसिलचं नाव आहे. यामध्ये तुम्ही ज्यूस वगैरे तुम्हाला जेही काही ठेवायचं ते तुम्ही कॅरी करू शकता, बट ट्रॅव्हलसाठी नाही आहे सेफ, कारण काचेची असल्यामुळे आपण ट्रॅव्हलमध्ये नाही यूज करू शकत.
नाही, ट्रॅव्हल सेफ नाही.
अदरवाईज घरच्यासाठी तर बेस्ट आहे. जिममध्ये जात आहे त्याच्यासाठी यूज करू शकता.
नाही, जिममध्ये कसं यूज कराल?
नाही, जिममध्ये पण नाही ना, कारण काचेची गोष्ट म्हणजे आपण ट्रॅव्हल बाहेर कुठे यूज करू शकत नाही, बट पर्सनली घरी यूज करायसाठी बेस्ट आहे.
कुठून जाणार?
आणि सो बघू आपण अनबॉक्सिंग करू.
यामध्ये जसं की आता 750 mlची आहे ही.
किती mlची?
750, 750 mlची.
हां, 750 इथे 750 mlची आहे. सगळ्यात महत्त्वाचं प्रोडक्ट नेम आहे Cristo white glass bottle with pink lid.
Lead झाकण.
म्हणजे त्याचं जे झाकण असणार ते पिंक कलरचं असणार.
त्यात 3-4 कलर होते.
अच्छा,
ग्रीन होता, पिंक होता, ब्लू होता, पण म्हटलं पिंकच ठीक आहे.
नाही, पिंक पण ठीक आहे. प्रोडक्ट कोड दिलेला आहे. नेट वेट आहे 396 ग्रॅम. एक्सायटिंग, खूप जास्त एक्साइटमेंट आहे. जेवढी एक्साइटमेंट बॉटल बघायची आहे तेवढं चिया सीड स्टार्ट करण्याची आहे माझ्यामध्ये. तर मी लवकरच चिया सीड स्टार्ट करणार आहे. लवकरच काय, आत्ता वॉश करून यूज करणार. Tan tan. Oh wow, glass, full glass आहे बघा गाईज.
सही.
आणि ते बोरोसिलचं बघा नाव आहे इथे.
आपल्याला माहिती आहे का, तुम्ही हीच बॉटल जर तुम्हाला personalise पाहिजे असेल, तुम्हाला जर हीच बॉटल पर्सनलाइज पाहिजे असेल, म्हणजे इथच्या जागी हे बोरोसिल जे लिहिलं आहे,
Oh my God, how pretty. आपण का नाही केली मग पर्सनलाइज? जान्हवी करायचं होतं
तर इथे तुम्हाला असं हॉरिझॉन्टल किंवा व्हर्टिकलमध्ये नाव लिहिलं असेल तुमचं.
मग तू आपण का नाही केलं?
आपण याच्यातून ते तिथे महाग पडते, पण ते महाग आहे थोडी. ही जे विदाऊट जे
आपण लास्ट टाइम केलं होतं नाही का बॉटलवर, तर आता काही एवढं नीड नाही आहे. बट क्वालिटी एकदम मस्त आहे आणि फुल ग्लास आहे.
फुल ग्लास आहे,
ग्लास क्वालिटी पण एकदम भारी आहे. इथे बोरोसिलचं नाव आहे. जसं की गौरवनी सांगितलं की तुम्ही याला पर्सनलाइज करू शकता.
पर्सनलाइज करू शकतो आणि लीक प्रूफ आहे, रबराईज.
तर आणि हे बघा रबराईज आहे आणि लीक प्रूफ आहे. आणि हे बघा पिंक कलरचं घेतलेलं आहे. तर भारी, मला तर खूप आवडली. मला म्हणजे माहितीच नव्हतं गौरवनी ही टाकलेली आहे. मी पण सरप्राईज झाले ॲक्च्युली.
स्वस्त पडली म्हणून, स्वस्त होती म्हणून, नाही तर महाग असतीत नसतं बोलले आपण.
हां, चलो तो गाइज हम आपको जादू दिखाते हैं. जादू में कुछ कुछ तो भी दिखाते हैं. देखो अंधेरा है, दो भूत दिख रहे हैं. <laughs> Let's see कि देखते हैं अभी गौरव क्या करते हैं.
चला याची लीक टेस्ट करू याची, ही काय आहे तर याचा
let's see, बघूया किती काम करणार आपली बॉटल. तर ओ
पाणी भरलेलं आहे याच्यात आणि केअरफुली खरंच जे त्यांनी डिस्क्रिप्शन दिलं होतं,
दूर कर ना थोडा.
लीक प्रूफचं, ते लीक प्रूफ आहे खरंच.
A few moments later.
आता तर काय, आता रात्रीचे 12 वाजले आहे आणि शिटी वाजवत आहे गार्ड. आणि आम्ही जे करत आहे ना ते आहे लेप. <laughs> गौरवला लेप पण लावून देत आहे, कारण त्याच्या जे एक साईडच्या बॅकमध्ये ना खूप पेन होऊन राहिला आहे. सो त्याला लेप लावून देत आहे. आणि रात्रीचे 12 वाजले. व्लॉग शूट करणार नव्हते, पण म्हटलं चला उद्याचा व्लॉग आता इथं स्टार्ट करून द्या. <laughs> कंटेंट मिळाला, कंटेंट सोडावं नाही
सुरुवातच अशी झाली आहे दुखण्यापासून. अरे लय पेन होऊन राहिलं, भयंकर पेन होता,
हो ना, त्रास होणारच. आता लेप लावला ना की उद्या सकाळी आरामच पडेल. सो गाईज भेटतो आम्ही तुम्हाला उद्या.
माहीत नाही जे झोप
आता सध्या गौरवला लेप लावत आहे.
आता शिकून घेतो चांगली थोड्या वेळानं.
आता हा लेप पूर्ण चिकट होऊन जाईल तुम्हाला. त्याच्यावर आता मी टिश्यू पेपर पॅक करते पूर्ण.
चला झोपा तुम्ही आता, बाय बाय.
तुझं हे पेन पूर्ण आवरून आहे, सुकल्याशिवाय झोपताच नाही. बॅक साईड पूर्ण असा लेप लावला आहे एका पोर्शनला. हे बघू शकताय तुम्ही, पूर्ण एका पोर्शनला असा लेप लावला आहे आणि या पार्टमध्ये बॅक साईडच्या खूप जास्त पेन होत आहे गौरवला आणि स्वेलिंग पण खूप जास्त आलेली आहे. म्हटलं मी डॉक्टरकडे चल याला, पण ॲक्च्युली साहेब नाही ऐकत आहे. पण म्हटलं चला उद्या ऑफिसचा प्रॉब्लेम नको व्हायला म्हणून मी हा बजरंग लेप म्हणून असतो तो लावून दिलेला आहे आणि त्यांनी बऱ्यापैकी आराम पडतो.
सगळ्यांना माहिती
सो आम्ही ट्राय करत असतो नेहमी, तर आराम पडतो त्यांनी म्हणून लावून दिला गरम करून आणि होता घरी तेवढ्यानी बरं झालं.
आपण कोइन्सिडेंट एवढा की आपण पहिले आणून ठेवलं होतं, कधी काम पडेल म्हटलं.
तर हां तेच. सो म्हणून आता इथे असं लावून दिला आहे. खूप जास्त स्वेलिंग आली आहे या पार्टमध्ये. तर 12 साडेबारा वाजता, थोडा वेळ आता वेट करावं लागेल, 15 ते 20 मिनिट. त्याला थोडंसं सुकू देते आणि मी त्यानंतर काय करणार ना, म्हणजे कारण याला झोपल्यावर बेडला वगैरे नाही लागला पाहिजे यासाठी असे टिश्यू आहे ना, आता कॉटन तर नाही आहे घरी, ॲक्च्युली होता पण खराब झाला म्हणजे संपला. तर असं टिश्यू आता मी याच्यावर लावून घेईल. थोडाच वेळ वेट कर, फर्स्ट ते चिकट येत आहे थोडं, तर ते सुकायला आलं की त्यावर टिश्यू आहे ना असे सिंगल करून असा लावून देईल, म्हणजे झोपताना प्रॉब्लेम होणार नाही. ठीक आहे, चलो भेटतो उद्या सकाळी.